आमचे आजी आजोबा पूर्व सांगतात त्या हिशोबानं तीनशे साडेतीनशे वर्षापासूनची परंपरा आहे. ती परंपरा परंपरा अशी चालत आली की आई भवानीचे सोंग म्हणजे ही एक चतुशृंगी माता मंदिर, त्या देवीचे नवस करून हे सोंग निघते. मग हे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर पहिलं सोंग काढण्यात येतं. जो माणूस हे सोंग घेतो किंवा धारण करतो देवीचं रूप, ते रूप धारण करण्याच्या आधी उपासना असते. तर मग ते त्यांच्या याच्यावर असते की एक नऊ दिवसाचं म्हणा किंवा एका दिवशी असं. त्याच्यानंतर उपासना झाली, सकाळी अभिषेक करावा लागतो देवीचा पूर्णपणे. अभिषेक झाला, पंचामृत वगैरे. मग त्यानंतर गावात दवंडी म्हणून एक भोप्या म्हणून मिरवण्यात येतो की आज रात्री आईचं सोंग घेऊन आई स्वतः नृत्य करत करत देवीच्या दर्शनासाठी देवीच्या मंदिरात येते. तिथं ओटी वगैरे भरल्या जाते. हा पूर्ण महिनाभर हे सोंग चालतात. मग पहिल्या दिवशीचा पाडव्याचं सोंग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचे जे सोंग असतात हे नवसावाल्यांचे सोंग असतात. हा म्हणजे ज्यांचा नवस पूर्ण होतो तो आईचं रूप घेतो आणि आईला ते नवस फेडण्यासाठी इथे येऊन प्रार्थना करतो.